आज सीमा भागातील बहुजन समाजाचे मराठा मराठा समाजाचा मानबिंदू म्हणून ओळखली जाणारी आपली बँक मराठा बँक याचा पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे. यासाठी सत्ताधारी पॅनलमधून आपले सर्वांचेच पहिल्यापासून आम्हाला साथ देणारे सर्वजण ते उमेदवार म्हणून आज उभे आहेत. खरं तर ही सगळी माणसं आपल्याला नवीन नाहीत, सगळी जुनीच आहेत. आपल्या आपल्या गावच्या सामाजिक, सांस्कृतिक सर्व क्षेत्रात त्यांची वेळोवेळी मदत होत असते. त्यामुळे आपुलकीचं नातं असणारी ही सारी माणसं आहेत आणि ती आज आपल्याकडे आपल्याला मतदान करा म्हणून विनंती करण्यासाठी आलेले आहेत.
करतो. खरं तर मराठा बँक ही तळागाळातील लोकांच्यासाठी कार्य करणारी बँक म्हणून ओळखली जाते आणि मराठा बँकेचे आमच्या गावावरती, आमच्या हस्तीवरती फार उपकार आहेत. कोणतंही काम असो, आजपर्यंत आम्ही मराठा बँकेकडे एखाद्या मदतीसाठी हात केला तरी त्यांनी आजपर्यंत आमच्यासाठी कोणतीही गोष्ट नाही म्हटलेली नाही.
आमच्या बँकेशी की आम्ही ज्या ज्या वेळेला अर्जुनराव घोरपडे कैलासवासी, आमचे शिवाजीराव काकतकर म्हणजे वडील, त्याचबरोबर अर्जुनराव हिशोबकर, त्या सदाशिवराव हंगीरकर, त्याचबरोबर आमचे हंडे, ही जी काय संचालक मंडळी येत होती, ही जुनी संचालक मंडळाने आम्हाला एक असा पायंडा घालून दिलेला आहे की आम्हाला सारखं सांगायचे घोरपडे यांना, आम्हाला जेव्हा आम्हाला लहान वयातच लवकरात लवकर चेअरमन केलं, मी चाळीस वय होतं तेव्हा आम्हाला चेअरमन केलं आणि चेअरमनची मला पाच वर्ष दिले. आणि त्यांनी जे काही आम्हाला मार्गदर्शन त्यांचं काय का म्हणजे ते प्रत्येक वेळेला आम्हाला जाधव हे कधीही बँकेच्या विरोधात नाही आणि ह्याच्या पुढं जाधव घराण्याला बिलगरीला आम्ही संचालक म्हणून सामावून घेणार या ठिकाणी आवर्जून मी सांगतो.
यामध्ये मतदाही बदल.
वेळोवेळी आम्हाला सहकार्य करणारे बेळगाव जिल्ह्यामध्ये एक नंबर घोरपड्यांना असताना पण एक नंबर होते, आज सुद्धा एक नंबर आणि कर्नाटकात चौथा का पाचवा नंबर आमचा लागतो. आणि बँकेचा आमच्या कर्नाटकमध्ये सुद्धा आमच्या त्या फेडरेशनमध्ये तुम्ही सामावून घेतले आणि जगा म्हणजे भारताच्या नॅशनल फेडरेशनमध्ये पण आम्ही सभासद असल्यामुळे आमचं नातं सगळं चांगल्या रीतीने आम्ही जपलेलं आहे. आणि आता सभासदांना सुद्धा पंधरा टक्के आम्ही डिव्हिडंड देतो. जास्तीत जास्त आता कसं झालंय, पूर्वी चॅरिटी आम्हाला दहा टक्के मिळत होता, त्यामुळे आमचं मंदिर मराठा मंदिर जे उभा झालं, आमच्या चॅरिटी काहीतरी पन्नास ते साठ लाख रुपये त्या ठिकाणी घातल्यामुळे आमचं मराठा मंदिर घोरपड्यांचं एक स्वप्न होतं की बाबा एक सांस्कृतिक भवन व्हावं आणि खूप चांगल्या रीतीने ते मंदिर सुद्धा चाललेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा सात कोटी आज आमच्या तिथं आम्ही शिल्लक ठेवलेले आहे.
मनी आणि मराठा बँक यांचं नातं खूप खूप जुनं आहे, हे सांगण्यापेक्षा नाळ इथं दोघांचे आहे. पण मला एक इथं आवर्जून आज खरोखरच एक आठवण येते आप्पांची. आप्पा आम्ही आलो की नाही इतके धडपडायचे, मला आज ते खूप वाईट वाटलं. मी त्यांना स्मरण करून मी आपल्यासमोर एक निवेदन करतो मराठा बँकबद्दल. तर आपण सर्वजण जागृत सभासद आहातच. मराठा बँकेची प्रगती तुम्ही बारकाईने पाहताच. प्रगतीबद्दल न बोलता दुःख वाटलं. इथं सभासद भरपूर आहेत, जवळजवळ शंभर सव्वाशे तरी सभासद आहेत, पण त्याच्यामध्ये अगदी काहीच मतदानाचा हक्क आहे. मी सर्वांना एक विनंती करतो मी मराठा बँकेच्या सर्व संचालकांच्या वतीनं की आपण आपले जे शेअर्स आहेत ते जुने आहेत ते पुन्हा पुनर्जीवित करावं. कोणी त्याच्यातलं एकटे यावं, वारसाने वारसा होऊ देत नाही तर कशाने तरी कोणीतरी या समोर ये तो शेअर्स पुन्हा अगदी जिवंत करून घ्या. त्याचबरोबर जर आणि अनेक विनंती म्हणजे की ज्यांना ट्रान्झॅक्शन जमत नाही, तुम्ही करतच आहात, जमत नाही, त्याने साधारण एक एक हजारच्या एफ डी ठेवाव्या, जेणेकरून तीन तीन महिन्याला त्याच्यात व्याज मिळतंय, ट्रान्झॅक्शनचा भाग होतोय. आणि त्यानंतर तुम्ही मिटिंगला तर पाच पैकी दोन तीन मिटिंगला तर म्हणजे पाचच मिटिंगला हजर राहता, पण तरी सुद्धा चुकलं तरी त्याच्यामध्ये आपला मतदानाचा आणि आमच्या बँकेच्या दोघांच्याही म्हणजे बँक कशी चालते ह्याचं लक्ष देण्यासाठी आपण सर्वजण त्यामध्ये यापुढं गुरव आहेत, आमचे संजू आहेत, त्यांना सांगून तसे योजना करून आम्ही काय बँकेच्या वतीनं मदत करायची असेल शेअर वगैरे नूतनीकरण करायला आम्ही सर्व सहकार्य करू, तुमचंही सहकार्य आहे. तसंच बघितलं तर कुद्रेमणीकडून आम्हाला म्हणजे जास्त अशी म्हणजे हे होत नाही की कुद्रेमणी गाव आम्ही जरी आलो नसतो, वेळ कमी होता तरी सर्वांनी म्हटले की आम्ही आपण जाऊयात आणि त्यांच्यासमोर हे करूया. तुम्ही आपल्याला पाठिंबा दिलेलाच आहे, या पाठिंब्यावरतीच आम्ही पुढील पाच वर्षात थोड्या योजना आखलेल्या आहेत. योजनामध्ये ब्रँचेस का ओपन करायचा, म्हणजे शाखा का ओपन करायचा आहे. आताच आम्ही या पूर्व भागात गेलो, गणेशपूरला बराच साथ या पूर्व भागात पश्चिम भागातील लोकांचा साथ मिळालेला आणि लवकर प्रगती पथावर बँकेला आता लांब जाऊन बसवान गल्लीत येणं, ट्रॅफिक, पोलिसांचा त्रास आणि पार्किंगची सोय नाही, त्यामुळं जाता येत नाही. त्यासाठी बँकेत आपल्या जिथं जिथं एक पाच सहा गावं आहेत त्या त्या ठिकाणी याची योजना आपण आखत आहोत. तसंच आता ह्या येणाऱ्या दोन तीन वर्षात, पाच वर्षाला आम्ही पाचशे कोटी धरलोय, पण दोन तीन वर्षातच आम्ही पाचशे कोटीचा टप्पा पार करू ही आपल्याला ग्वाही देतो. त्या त्यानंतर आपल्याला एकच विनंती आहे की बॅलेट पेपर आपल्याला सांगायची जरूर नाही, इथं ग्रुपने होत आहेत. असे पाच प्रकारचे कलरचे बॅलेट पेपर आहेत, म्हणजे मतपत्रिका. हे पांढऱ्याचे सामान्यासाठी आहे, महिलासाठी गुलाबी रंगाचे आहे, ब गटासाठी पिवळ्या रंगाचे आहे, त्यानंतर एस सी गटासाठी निळ्या आहे आणि एस टी गटासाठी लाईट हिरवा आहे. अशा पाच पत्रिका होतील. आता शिंदे साहेबांनी व यांनी सांगितलेत की वेगवेगळं कसं मतदान करायचं सांगितलेलंच आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की आपण कोणतीही मागणी म्हणजे आपल्यासाठी अडचण असेल ती आम्ही पुरवलेलीच आहे. बँक आहे, दुसरी नाही आहे, तुमचीच बँक आहे. तुम्ही सांगायचं आणि आम्ही करायचं. आताच म्हटले की आम्हाला आमच्याला आम्हाला काय तुम्ही घेत नाही बँकेत, पण आता तुम्हाला सांगतो की का ह्याच्यासाठी या म्हणालो सगळ्यांना की दहा वर्षाचा आता कायदा पास झालेला आहे. दहा वर्ष म्हणजे एक संचालक फक्त दोन टर्मच राहू शकतो संचालक म्हणून. यासाठी सर्व जागृत सभासदांनी म्हणजे तिथं एलिजिबल म्हणजे मत मत म्हणजे तुम्ही तीन ट्रान्झॅ पाच ट्रान्झॅक्शन आणि दोन जनरल बॉडी हजर राहायलाच पाहिजे, जेणेकरून या आपल्या कुद्रेमनी भागात एक प्रतिनिधित्व मिळावं. ह्या दृष्टिकोनातून आतापासूनच तुम्ही कार्यरत राहा. निश्चितच आम्ही सांगतो की कुद्रेमनीला भविष्यात एक संचालकपद मिळेल, त्यासाठी तुमचा भाग घेणं जरुरीचं आहे. तसं कुद्रेमनी गावचं म्हणजे मी आमच्या कुद्रेमनी गावात काकूत असते. आता अर्जुन मामा आहेत तिथं, मी त्यांचा भाचाच आहे. कुद्रेमनी माझ्या घरामध्येच वावरत आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी जास्त न बोलता आम्ही काही योजना आखलेल्या आहेत, तुम्ही साथ देतात एक धरून आम्हाला प्रचंड मताने निवडून निवडून द्यावं व पुढं आम्हाला काम करायची संधी द्यावं. याच्यामध्ये काही नवीन आम्ही म्हणजे हे सुरुवातीपासून म्हणजे ह्या पाच वर्षाची सुरुवात पाच वर्षाची प्रशांत शिगरे. त्यानंतर सामान्य गटाचे सांगतो, इथे सामान्य गटामध्ये शेखर हांडे यांचे आईस्क्रीम आहे. त्यानंतर मोहन चौगुले यांची खून बॅट आहे. बाराम दादांना तर ओळखतात, सांगायच्या जरूर नाही, यांची खून टेबल आहे. हे आपल्या परिचयाचे यांचे सिलेंडर आहे. इथं सामान्यामध्ये विनोद हांगेकर यांची खून नळ आहे. विनायक भोंगेकर यांची खून टोपी आहे. विक्रम सिंग कदम पाटील यांची खून ग्लास आहे. मोहन बेळगुंदकर यांची खून खून हेल्मेट आहे. त्यात महिला गटासाठी आमच्या माझं माझं त्यांच्या डुलकीत आहेत, कंपार्टमेंट आहे, मी काय मी जाणार नाही, त्यांच्या मनात ध्यानात सगळ्यामध्ये आहे. त्यासाठी आमच्या महिला गटातून आमच्या महिला आघाडीच्या रेणू किल्लेकर ताई आहेत. तसंच दीपक दळवींच्या सून म्हटला की नाही हरकत नाही, दीपाली दळवी यांची खून बकेट आणि यांची खून घागर आहे. त्यानंतर ब गटातून आमच्या हसबे सर आहेत, त्यांचा क्रमांक तीन आहे आणि सुकी आहे त्यांची खून. तसंच ते अशोक कांबळे म्हणून आहेत, त्यांची खून टेलिफोन आहे, ते टेलिफोन.
असं म्हणून आज आम्ही इथं उपस्थित आहोत. परंतु इतिहास तुम्हाला सांगितलेला आहे, सगळं सगळंच सांगितलेलं आहे, बोलण्यासारखं काय नाही. परंतु एक महिला म्हणून मी सांगू इच्छितो की ज्यावेळेला स- संचालक म्हणून माझी निवड झाली त्यावेळेला खरोखर मी पण नवीनच होते. मला राजकारणाची आवड होती, मला समाजकारणाची आवड होती, मी समाजकार्य केलेलं आहे, राजकारण पण केलं. परंतु आर्थिक कारण कसं असतं हे मला ह्या मराठा बँकमध्ये आल्यावर कळालं. आणि असं म्हणतात की महिलांसाठी कुठंतरी म्हणजे महिलांना सुरक्षित नसते किंवा महिला तिथं तिला वाव मिळत नाही असं म्हणत असतात, परंतु असं हे चुकीचं आहे. मराठा बँकेत ज्या वेळेला माझी निवड झाली मला पण तितकाच सन्मान मिळाला आणि मला पण तितकंच बोलायचा अधिकार मिळाला. आणि मला कधीही असं वाटलं नाही की मी एक महिला आहे. काय होतं, गेल्या वेळेला महिलांचं बिनविरोध झालेलं होतं, एस सी एस टीचं बिनविरोध झालेलं होतं, ओबीसीचं बिन बिनविरोध झालेलं होतं आणि एस सीचं पण बिनविरोध, म्हणजे फक्त जे उरलेलं होतं ते सामान्यमध्ये उरलेलं होतं. परंतु यावेळेला प्रत्येकमध्ये एक एक कॅन्डिडेट एक्स्ट्रा आहे. सो तुम्हाला कशासाठी म्हणजे हे तुम्हाला गोंधळ करण्यासाठी हे केलेलं आहे. तर मला माहित आहे तुम्ही गोंधळणार नाही, तुम्ही सगळ्यांपेक्षा हुशार आहे, because तुम्हाला इलेक्शन करून माहित आहे. म्हणजे एखादा जरी मतदान तुम्ही एक्स्ट्रा घातला तर पूर्ण नऊ मतदान बाद होणार. हे अत्यंत गरजेचं आहे. एकही एक्स्ट्रा घालू नका. जे पिवळा बॅलेट पेपर आहे त्याच्यामध्ये एकच मतदान करायला पाहिजे, ते म्हणजे तीन नंबरला तुम्ही मतदान करायला पाहिजे. त्यानंतर निळा कलर आहे, निळा कलरमध्ये दोन कॅन्डिडेट आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही एकच घालायला पाहिजे. चिन्ह टेलिफोन आहे. त्यानंतर हिरवा जो कलर आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये दोन कॅन्डिडेट आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही एकच घालायला पाहिजे, ते म्हणजे कपबशी आहे. हे काय पाच सहा सॉरी पाच बॅलेट पेपर आहेत, म्हणून तुम्हाला कन्फ्युजन होणार, म्हणून तुम्ही जाताना तुम्हाला तशी सोय केली जाईल तुमच्या गाव आमचे.
बावीस डिसेंबर रोजी बहुजन समाजाची मानबिंदू असणारी मराठा कोऑपरेटिव्ह बँक या बँकेची पंचवार्षिक पद्धतीने निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज आम्ही आमच्या ग्रामीण भागातील कुद्रेमणी या गावी आलेलो आहोत आणि त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी गाठीभेटी केल्या आणि त्या आमच्या सर्व कुद्रेमणी सभासदांनी एकत्रित बोलवून आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कुद्रेमणी गावाचं हे आमचं नातं एकदम जवळीक आहे आणि त्या नात्यामुळे आमच्या आत्तापर्यंत पाच सहा जी निवडणुका झाल्या त्यामध्ये प्रामुख्याने कुद्रेमणीतील प्रत्येक होट, एक होट म्हणजे ते कधी एक होटसुद्धा त्या बँकेला देण्यासाठी त्यांनी अशी मजबूत अशी त्यांची ताकद आहे. सगळे एक गावातील सगळी मतं आम्हाला आजपर्यंत मिळत आलेली आहेत. बेळगाव शहरामध्ये सुद्धा आमच्या ज्या प्रमुख गल्ल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने चव्हाट गल्ली म्हणा, शिवाजीनगर म्हणा, गांधीनगर म्हणा, आपल्या महाद्वार रोड म्हणा, भातकांडी गल्ली म्हणा, पांगुळ गल्ली म्हणा, कडोलकर गल्ली, बापट गल्ली, या सगळ्या मराठा समाजाची जी काय आपली सभासद आहेत ती सभासद मराठा बँकेवर विश्वास आत्तापर्यंत ठेवलेला आहे आणि आम्ही विश्वासात पात्र असल्यामुळे आमच्या बँकेची प्रगतीची घोडदौड आता सुरू आहे. आज आमच्या बँकेला कमीत कमी आम्ही ज्या काही सहा शाखा होत्या त्या तीन शाखा ह्या पाच वर्षात वाढवलेल्या आहेत आणि त्यामध्ये एकशे तीस कोटीची ठेवी होती ती आम्ही दोनशे पन्नास कोटीची ठेवी आता आमच्या बँकेला चालू आहे. रिझर्व्ह फंड जो आहे आमच्या बँकेचा कणा म्हणतात तो कणा आम्ही अत्यंत मजबूत केलेला आहे. पूर्वी तीस ते पस्तीस कोटी होता, आज अडुसष्ट कोटीला आणून टेकलेला आहे. प्रॉफिटसुद्धा आमचं दर वर्षी सहा ते सात कोटी प्रॉफिट होते, कारण प्रोव्हिजन करून आम्ही प्रॉफिट दोन कोटी पन्नास लाख प्रॉफिट दाखवतो आणि पंधरा टक्के डिव्हिडंड देतो. मागच्या वर्षी वीस टक्के डिव्हिडंड दिला होता, चालू वर्षी तोच डिव्हिडंड त्या पद्धतीने न देता पंधरा टक्के दिला आहे. आणि सामाजिक बांधिलकीसुद्धा आम्ही जपतो आणि कित्येक शालेय विद्यार्थ्यांना उत्तेजन आणि प्रोत्साहन मिळण्यासाठी आत्तापर्यंत त्यांना आम्ही पंधरा ते वीस वर्ष मदत केलेली आहे. आणि जो आम्हाला कैलासवासी अर्जुनराव घोरपडे, कैलासवासी शिवाजीराव काकतकर, त्याचबरोबर कैलासवासी आमचे अर्जुनराव हिशोबकर, सदाशिवराव हंगीरकर, बाबुराव हांडे यांनी जी आपल्याशी जी काही त्यांचं मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आत्तापर्यंत हे कार्य करीत आलेलो आहोत. ह्या बँकेची पाचशे कोटी ठेवी होण्याचा उद्दिष्ट आमचा आहे आणि ह्या नवीन संचालक मंडळामध्ये प्रामुख्याने मोहन बेळगुंदकर हे मार्केट यार्डमधील व्यापारी, तसेच विनायक होणगेकर यांना सुद्धा या ठिकाणी सामावून घेतलेला आहे. त्याचबरोबर आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले विक्रम कदम या.